नमस्कार, मी आसावरी. आजच्या आपल्या या भागात तुमचं स्वागत आहे. जगात प्रत्येक दिवशी कोणता ना कोणता सण साजरा केला जातो. प्रत्येक दिवसाचं आपलं असं एक महत्त्व असतं. 1 एप्रिल म्हणजे एप्रिल फूल डे का साजरा केला जातो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. 1 एप्रिलला साधारण आपल्याला असं दिसून येतं की लोक एकमेकांची चेष्टा मस्करी करत या दिवसाचा आनंद घेतात. पहिला 1 एप्रिल म्हणजेच एप्रिल फूल डे हा 1381 रोजी साजरा केला. एप्रिल फूल डे साजरा करण्यामागे दोन अशा प्रचलित कथा आहे. पहिली कथा अशी आहे की इंग्लंडचा राजा रिचर्ड द्वितीय आणि बोहोमियाची राणी ॲनी यांनी यांच्या लग्नाची घोषणा केली होती. त्या लग्नाची तारीख अशी होती 32 मार्च 1381. लग्नाच्या बातमीमुळे जनतेमध्ये आनंदाचे वातावरण होते, पण कॅलेंडरमध्ये 32 तारीख नसल्यामुळे राजा राणीने लग्नाची खोटी माहिती देऊन लोकांना मूर्ख बनवले होते. असे म्हणतात की तेव्हापासून हा दिवस साजरा करायला सुरुवात झाली होती. दुसरी कथा अशी सांगितली जाते की फ्रान्समध्ये पोप ग्रेगरी यांनी 1582 मध्ये जुन्या कॅलेंडरच्या जागी नवीन कॅलेंडर स्वीकारण्याची सूचना दिल्या, ज्यामध्ये 1 जानेवारीपासून नवीन वर्ष साजरे करण्यास सांगितले होते. जुन्या कॅलेंडरनुसार म्हणजे जुलियन कॅलेंडरनुसार नवीन वर्ष हे 1 एप्रिलपासून सुरू होत होतं, तर नवीन कॅलेंडरनुसार म्हणजेच ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार नवीन वर्ष हे 1 जानेवारीपासून सुरू होतं. मात्र त्यानंतरही काही लोक हे जुन्या कॅलेंडरनुसार नवीन वर्ष साजरे करू लागले. जे लोक जुन्या कॅलेंडरनुसार म्हणजेच 1 एप्रिलनुसार नवीन वर्ष साजरे करत होते, अशा लोकांना एप्रिल फूल म्हटलं जात होतं. काही लोकांचं असेही मत आहे की तेव्हापासून हा 1 एप्रिल म्हणजेच एप्रिल फूल हा साजरा होऊ लागला होता. I hope तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.